नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेतून महाराष्ट्र राज्य बाहेर पडणार म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या योजनेचा यापुढे लाभ मिळणार नाही, या चर्चेनं गुरुवारपासून राज्यात जोर धरलाय. व्हॉट्सअपवर काही मेसेज फिरू लागलेत, त्यामुळे अनेकांचा संभ्रम निर्माण झालाय. पण यात काही तथ्य आहे का? pik vima yojana खरंच बंद होणार अशी चर्चा का सुरू झाली आहे ते समजून घेऊया. तर या चर्चेचं कारण म्हणजे सध्या सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात गुरुवारी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एक विधान केलंय. पीक विमा योजनेला पर्याय काय असावा याची चाचपणी करण्यासाठी राज्य सरकारनं कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतर पीक विमा योजनेला पर्याय शोधण्याचा विचार होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत दिली आहे आणि त्यामुळे pik vima yojana बंद होणार या चर्चेला हवा मिळाली आहे. खरं म्हणजे पीक विमा कंपन्यांबद्दल शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत घोळ असल्याचा आरोप शेतकरी करतात. त्यात विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना वेळेवर विमा भरपाई मिळत नाही. केंद्र आणि राज्य सरकारचा हिस्सा विमा कंपन्यांकडे जमा केल्यानंतरही शेतकऱ्यांना भरपाईसाठी ताटकळत वाट पाहावी लागते. नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासांच्या आत पूर्वसूचना देणं बंधनकारक असल्यानं त्याचा शेतकऱ्यांना जाच सहन करावा लागतो. नुकसान जास्त झालं तरी शेतकऱ्यांना विमा भरपाई अत्यल्प प्रमाणात दिली जाते, अशा तक्रारी शेतकऱ्यांकडून राज्य सरकारकडे करण्यात आलेल्या आहेत. तर दुसरीकडे पीक विमा योजनेत कंपन्यांचा हत्ती पोसला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातो. त्यामुळे पीक विमा योजनेला पर्याय शोधण्यासाठी राज्य सरकारनं आता हालचाली सुरू केल्या आहेत. त्याचाच भाग म्हणजे कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती. आता ही समिती करणार काय, तर पंतप्रधान पीक विमा योजनेतून बाहेर पडलेल्या राज्यांमध्ये ही समिती जाणार आणि तिथे अभ्यास करणार. म्हणजे या राज्यांमध्ये केंद्र सरकारची पंतप्रधान pik vima yojana नसतानाही शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीतून दिलासा दिला जातो का, दिला जात असेल तर भरपाई कशी मिळते, नुकसानीची गणना कशी केली जाते याचा अभ्यास करून ही समिती राज्य सरकारला अहवाल देणार आहे. समजा या अहवालात राज्य सरकारला चांगला पर्याय मिळाला, म्हणजे इतर राज्यांमध्ये चांगल्या पद्धतीनं राज्य सरकारांनी त्यांची pik vima yojana चालू करून ती राबवली आहे, तर त्याची अंमलबजावणी आपल्या राज्यात केली जाणार आहे. पर्याय मिळाला नाही तर मात्र केंद्र सरकारची pik vima yojana सुरू ठेवण्यात येणार आहे. अर्थात समितीचा अहवाल राज्य सरकारला मिळाल्यानंतर पीक विमा योजनेबद्दल अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी गोंधळून न जाता सध्या सुरू असलेल्या एक रुपयात पीक विमा योजनेत सहभागी व्हावं, कारण समितीचा अभ्यास पूर्ण होण्यासाठी आणि अहवालासाठी खूप वेळ लागणार आहे. खरं म्हणजे दोन हजार सोळा पासून पंतप्रधान पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतून दोन हजार वीस साली आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि झारखंड ही राज्य बाहेर पडली. त्यानंतर पश्चिम बंगाल आणि बिहार या राज्यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेतून बाहेर पडण्याचं ठरवलं होतं आणि त्यानुसार ते बाहेर सुद्धा पडले. यातील काही राज्यांनी स्वतःची pik vima yojana त्यांच्या राज्यात राबवलेली आहे. तशी योजना महाराष्ट्र राज्य सरकारनेही राबवावी अशी मागणी आपल्या राज्यात अधूनमधून जोर धरत असते, परंतु त्यामध्ये अधिक गुंता असल्याचं जाणकार सांगतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं पीक विमा योजनेला पर्याय शोधण्यासाठी कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली आहे आणि त्यामुळे राज्य सरकार पंतप्रधान पीक विमा योजना बंद करणार आहे अशी चर्चा सुरू झालेली आहे. आता या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्याकडे अशी काही माहिती आली आहे का? तुम्हाला पीक विमा योजनेसाठी लाभ घेण्यासाठी कंपन्यांकडून काही जाच सहन करावा लागतोय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. विमा योजनेबद्दल तुमची काही मतं आहेत का तेही कमेंट करून नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.